नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. अलीकडच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सामील झालेल्या सुषमा अंधारे हल्ली भारतीय जनता पक्ष असो किंवा सत्तेतील कोणतेही पक्ष असोत त्यांच्यावर एनकेन प्रकारे ओढून ताणून टीका करताना आपण नेहमी बघतोय. दादानो, भावांनो, भाच्यानो ही त्यांच्या भाषणाची पद्धत. ते जाऊ दे, त्यांचं भाषण त्यांना लखलाभ. पण हल्ली त्यांनी जो मंत्री गिरीश महाजन आणि आमदार देवयानी फरांदे यांच्यावर आरोप केला आहे त्यावर आता हे दोघेही सभागृहात अंधारे यांच्यावर हक्कभंग आणणार आहेत. जर अंधारे यांच्याकडं ते जे आरोप करतायत त्याविषयी पुरावे असतील तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांना ते पुरावे देऊन ते प्रश्न किंवा आरोप किंवा पुरावे त्या सभागृहात का दाखवत नाहीत? यामागे एकतर त्यांना आपल्या पक्षातील आमदारांवर विश्वास नाही किंवा त्यांच्याकडं असलेले पुरावे अधिकृत नाहीत किंवा पुरावेच नाहीत असाच त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. योगायोगानं सध्या विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे नागपुरात. रोज विरोधी पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांचे आमदार सभागृहाबाहेर कधी गळ्यात कांद्याच्या तर कधी संत्र्याच्या माळा घालून तर कधी विविध आरोपांचे फलक घेऊन आंदोलन करत असतात. त्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे अगदी आघाडीवर असतात. सभागृहात बोलत नाहीत असं नाही तर वेगळ्या वेगळ्या विषयावर त्यात काही अर्थ असो अगर नसो ते बोलत असतात. म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडं बोलणारे लोक आहेत, सभागृहात त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत, अगदीच सगळं रिकामं झालं आहे अशातला काही भाग नाही, अजून आमदार शिल्लक आहेत. मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या पक्षात आल्या आणि लगेच अंधारे यांना उद्धवजींनी उपनेत्या पण केलं बरं का. त्यांच्या या पदावरून आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयावरून, निवडीवरून मध्यंतरी तिकडं बीड जिल्ह्यात निष्ठावान शिवसैनिकांनी जे राजीनामा सत्र सुरू केलं आणि त्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात उदासीनता निर्माण झाली. सुषमा अंधारे यांच्यावर आरोप करून तिथल्या शिवसैनिकांनी रोष व्यक्त केला. त्यावर उद्धव ठाकरे यांनी काय धोरण स्वीकारलं किंवा काय भूमिका घेतली माहीत नाही, पण अनेक वर्ष निष्ठेनं राहिलेल्या या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची तळमळ नेत्यांनी जाणून घेणं आवश्यक आहे, त्याचं गांभीर्य लक्षात घेणं आवश्यक आहे. तो विषय वेगळा, पण इतकी चांगली संधी असताना सुषमा अंधारे यांनी त्यांच्याकडे असलेले पुरावे किंवा जे काही फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत ते त्यांनी आपल्या पक्षाच्या आमदारांकडे देणं कधीही सोयीचं होतं, सोपं होतं. त्यांच्या पक्षाच्या आमदारांनी ते सभागृहात मांडलं असतं, पण सुषमा अंधारे यांच्याकडे असलेले पुरावे त्यांच्या पक्षाच्या आमदाराकडं ते का देत नाहीत हा प्रश्न इथं महत्त्वाचा आहे.
बाहेर बोलणं आणि सभागृहात बोलणं यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. सभागृहात बोललेल्या प्रत्येक शब्दाची आणि शब्दाची नोंद होत असते, त्यावर सभागृहाला म्हणजेच विधानसभा अध्यक्षांना कार्यवाही करावी लागते. सभागृहात बोलणाऱ्या आमदाराचे काही अधिकार असतात, संविधानानं ते त्यांना बहाल केलेले असतात. त्यामुळं जे सुषमा अंधारे बाहेर माध्यमापुढं बोलतात ते त्यांच्या पक्षाचे आमदार सभागृहात बोलले असते. माध्यमापुढं बोलणं यातून सुषमा अंधारे यांना काय साध्य करायचं आहे यातून त्यांना प्रसिद्धी मिळते आणि त्या ज्यांच्याविषयी बोलतात, ज्यांच्या विरोधात बोलतात त्यांच्याबद्दल एक प्रकारचा संभ्रम निर्माण होतो आणि रिकाम टेकड्यांना चवीनं चघळायला एक विषय मिळतो. याशिवाय यातून काहीही दुसरं साध्य होत नाही. ज्या विषयावरून सुषमा अंधारे यांनी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि नाशिकचे आमदार देवयानी फरांदे यांच्यावर आरोप केले तो विषय आला कुठून? तर आमदार नितेश राणे, भारतीय जनता पक्षाचे आमदार नितेश राणे यांनी काही दिवसापूर्वी विधानसभेत मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सुधाकर बडगुजर हा एका पार्टीमध्ये सहभागी असल्याचा फोटो आमदार राणे यांनी सभागृहात दाखवला आणि त्याच्या चौकशीची मागणी केली.
दाऊद इब्राहिम चा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, आता त्याच्या नावातच कुत्ता आहे अध्यक्ष महोदय, त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष महोदय. हा जेव्हा पेरोलवर बाहेर होता आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय, दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर. अध्यक्ष महोदय पार्टी कोणाबरोबर करतो तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. नाही, एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय, जो आपल्याकडे मी पाठवला आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय हा त्र्याण्णवचा बॉम्बलास्ट हा फक्त मुंबईमध्ये नाही, सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला. आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसले बाळासाहेबांच्या शिवसेनेक?
त्यावरून सध्या त्या बडगुजरची चौकशीसुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. हा बॉम्बस्फोट जेव्हा झाला तेव्हा त्यात सुमारे दोनशे सत्तावन्न लोकांचा निष्पापांचा बळी गेलेला होता, सातशे लोक जखमी झालेले होते. या बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड कुख्यात गुंड दाऊदचा हा सलीम कुत्ता साथीदार, त्यामुळं तो सध्या जेलमध्ये शिक्षा भोगत आहे. जेव्हा तो पॅरोलवर बाहेर आलेला होता तेव्हा त्याने एका पार्टीचं आयोजन केलेलं होतं, त्यात हा बडगुजर असल्याचा फोटो नितेश राणे यांनी सभागृहात दाखवला आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं चौकशीची मागणी केली.
त्यानंतर सुषमा अंधारे यांनी माध्यमापुढे येऊन या पार्टीत गिरीश महाजन, देवयानी फरांदे, अजून काही लोकप्रतिनिधी, स्थानिक रहिवासी यांचाही सहभाग होता आणि त्याचे पुरावे आपल्याकडे असल्याचं सांगितलं. हे सर्व आरोप गिरीश महाजन आणि देवयानी फरांदे यांनी फेटाळलेले आहेत आणि उलट त्यांनी सुषमा अंधारे यांच्यावर सभागृहामध्ये हक्कभंग आणणार असल्याचं सांगितलेलं सुद्धा आहे. आता हा हक्कभंग येईल आणि पुन्हा सुषमा अंधारे प्रसिद्धीच्या झोतात येतील. म्हणजे एकूण काय तर कुणीकडून आपण प्रसिद्धीच्या झोतात राहायचं. त्यांच्याकडे जर इतके पुरावे होते किंवा असतील तर त्यांच्या पक्षाच्या आमदारांकडं का देत नाहीत हा प्रश्नच आहे. याचं उत्तर आधी सुषमा अंधारे यांनी देण्याची आवश्यकता आहे. त्यांचा विश्वास त्यांच्या पक्षाच्या आमदारावर नाही का, असा प्रश्न या निमित्तानं निश्चितच उपस्थित होतो. यापूर्वीसुद्धा सुषमा अंधारे यांनी असे बरेच आरोप केलेले आहेत. देवयानी फरांदे यांनी त्या ललित पाटील ड्रग्ज प्रकरणात त्यांना आलेल्या एका निनावी पत्राचा उल्लेख करून अंधारे यांच्यावर आरोप केलेला आहे. आता विधानसभेत या विषयावर हक्कभंग येतो का आणि त्यावर काय होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आपली कमेंट जरूर नोंदवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.